नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाच एच पीचा सौर पंप बसवायचा विचार करताय? पण एक प्रश्न सगळ्यांनाच सतावतो, दिवसभरात पाणी मिळणार तरी किती? अनेकांना वाटतं की पंप बसवला की झालं काम, पण खरं उत्तर जर माहीत नसेल तर तुमचा निर्णय चुकू शकतो आणि केलेला खर्च वाया जाऊ शकतो. चला तर मग आज आपण पाच एच पी पंपाच्या पाण्याच्या हिशोबाची अगदी सोप्या भाषेत इत्थंभूत माहिती घेऊया.
आणि हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? कारण आपल्या शेतीचा सगळा खेळ हा पाण्यावरच अवलंबून आहे. आपलं पीक पाण्यावर चालतं आणि आपलं बजेट पंपाच्या कामगिरीवर. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर मिळवणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे.
अगदी बरोबर. विचार करा, जर तुम्हाला वाटलं की पंप दिवसाला एक लाख लिटर पाणी देईल आणि प्रत्यक्षात मिळालं फक्त साठ हजार लिटर, तर काय होईल? तुमचं सिंचनाचं सगळं नियोजन कोलमडून पडेल. पिकाला वेळेवर पाणी नाही मिळालं तर नुकसान आपलंच आहे. म्हणूनच कोणताही निर्णय घेण्याआधी वास्तव काय आहे हे समजून घेऊया.
चला तर मग आता जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया आणि पाण्याचा खरा हिशोब समजून घेऊया. कंपनी जे आकडे सांगते आणि प्रत्यक्षात आपल्या शेतात जे पाणी मिळतं यात फरक का असतो आणि तो कसा मोजायचा हे आता आपण बघणार आहोत.
आता कागदावरचा आकडा बघितला तर एक पाच एच पीचा सौर पंप आदर्श परिस्थितीत, म्हणजे कडक ऊन असताना आणि पाण्याची पातळी फार खोल नसताना दिवसाला तब्बल सव्वा लाख लिटर पाणी देऊ शकतो, म्हणजे तासाला साधारणपणे पंधरा हजार ते वीस हजार लिटर. पण थांबा, आदर्श परिस्थिती हा शब्द इथे खूप महत्त्वाचा आहे. प्रत्यक्षात हे आकडे बदलतात.
आता ही यादी जरा नीट बघा. खरं पाणी किती मिळणार हे फक्त पंपाच्या हॉर्सपॉवरवर अवलंबून नसतं. यामागे बरीच कारणं आहेत. पाणी किती खोलून वर उचलायचं आहे, ज्याला आपण हेड म्हणतो, तो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तुमची borewell आहे की विहीर, पाईपची साईज काय आहे, सौर पॅनलची क्षमता किती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसभरात चांगलं ऊन किती तास मिळतं, या सगळ्या गोष्टींचा थेट परिणाम पाण्याच्या आउटपुटवर होतो.
चला आता यातला प्रत्येक मुद्दा थोडा खोलात जाऊन समजून घेऊया. म्हणजे पाण्याच्या प्रवाहावर कशाचा किती परिणाम होतो याचा तुम्हाला तुमच्या शेतासाठी एक पक्का अंदाज लावता येईल.
आता यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द म्हणजे हेड. घाबरू नका, खूप सोपं आहे. हेड म्हणजे जमिनीखालच्या पाण्याच्या पातळीपासून जिथून पाणी उचलायचं आहे ते पाणी जिथे शेतात टाकायचं आहे तिथपर्यंतची एकूण उभी उंची. सोप्या भाषेत सांगायचं तर पाणी किती फूट वर खेचायचं आहे. हेड जितका जास्त म्हणजे तुमची borewell जितकी खोल तितकी पंपाला जास्त ताकद लावावी लागते आणि त्यामुळे पाण्याचा उपसा कमी होतो.
आता हा आलेख बघा. यातून तुम्हाला ऋतूंचा फरक लगेच लक्षात येईल. उन्हाळ्यात जेव्हा सूर्यप्रकाश एकदम कडक असतो तेव्हा पंप आपल्या पूर्ण क्षमतेने म्हणजे शंभर टक्के चालतो. पण हिवाळ्यात जेव्हा ऊन कमी असतं तेव्हा पाण्याचा उपसा पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत खाली येतो आणि पावसाळ्यात किंवा ढगाळ वातावरणात तर तो फक्त साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंतच पाणी देतो. त्यामुळे पंप निवडताना तिन्ही ऋतूंचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
बरं, हे सगळं झालं थिअरी. आता आपण काही प्रत्यक्ष उदाहरणांवरून हे समजून घेऊया.
समजा तुम्ही तुमच्या शेतात पाच एच पीचा पंप बसवला आहे, तर वेगवेगळ्या परिस्थितीत काय होईल ते पाहूया.
हा तक्ता पाण्याचा सगळा खेळ तुमच्यासमोर मांडतो. बघा, जर तुमची विहीर असेल आणि हेड फक्त तीस फूट असेल तर तुम्हाला आरामात सव्वा लाख लिटर पाणी मिळेल. पण जर तुमची borewell शंभर फूट खोल असेल तर पाणी थेट नव्वद हजार लिटरवर येतं. आणि जर हेड दोनशे फुटांपर्यंत गेला तर पाण्याचा उपसा दिवसाला फक्त साठ हजार लिटर इतकाच होतो. म्हणजे विचार करा, पंप तोच आहे पाच एच पीचा, पण फक्त खोली वाढल्यामुळे पाण्यात केवढा मोठा फरक पडला.
ठीक आहे, आता आपल्याला पाण्याच्या प्रमाणाचा एक चांगला अंदाज आला आहे. मग पुढचा प्रश्न येतो की एवढ्या पाण्यात कोणती पिकं घेता येतील, म्हणजे पाच एच पीचा पंप कोणत्या पिकांसाठी सर्वात योग्य आहे?
साधारणपणे पाच एच पी पंपातून मिळणारं पाणी ऊस, वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला आणि फळबागांसाठी अगदी पुरेसं ठरतं. ह्या पिकांना पाण्याची गरज जरी जास्त असली तरी ह्या पंपाची क्षमता ती पूर्ण करू शकते. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सौर पंपाची खरी ताकद ठिबक सिंचन किंवा स्प्रिंकलरसोबत वापरल्यावर दिसते, कारण त्याने पाण्याची मोठी बचत होते आणि कमी पाण्यात जास्त क्षेत्र ओलिताखाली आणता येतं.
आता एक असा प्रश्न जो नेहमी विचारला जातो, सौर पंप घ्यावा की आपला नेहमीचा पारंपरिक इलेक्ट्रिक पंप? चला या दोघांची एक सरळ आणि सोपी तुलना करून पाहूया, म्हणजे तुम्हाला निर्णय घ्यायला मदत होईल.
फरक अगदी स्पष्ट तुमच्या समोर आहे. सौर पंपाचा पाण्याचा दाब सूर्यप्रकाशानुसार कमी जास्त होतो, तर इलेक्ट्रिक पंपाचा दाब स्थिर राहतो. पण सौर पंपाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे एकदा गुंतवणूक केली की वीज बिल शून्य. इलेक्ट्रिक पंपाला मात्र दर महिन्याला बिल भरावंच लागतं. सौर पंप उन्हावर अवलंबून आहे, तर इलेक्ट्रिक पंप विजेच्या उपलब्धतेवर. आणि हो, सौर पंपाच्या देखभालीचा खर्चही खूप कमी असतो.
सौर पंपांबद्दल बाजारात अनेक चुकीच्या कल्पना आणि गैरसमज आहेत, ज्यामुळे अनेकदा शेतकऱ्यांची फसवणूक होऊ शकते. चला असेच काही प्रमुख गैरसमज दूर करूया आणि सत्य काय आहे ते जाणून घेऊया. सगळ्यात मोठा गैरसमज, सौर पंप लावला की चोवीस तास पाणी मिळेल. हे खरं आहे का?
तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. सौर पंप हे नावाप्रमाणेच सूर्यावर चालतात. त्यामुळे जोपर्यंत चांगलं ऊन आहे, म्हणजे साधारणपणे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत, म्हणजेच दिवसाला सहा ते आठ तास, तेवढाच वेळ ते पाणी देतात. सूर्य मावळला की पंप बंद होतो.
मग याला जोडून पुढचा प्रश्न येतो की दिवसा नाही तर मग रात्री पंप चालू शकतो का? याचंही उत्तर नाही असंच आहे. सामान्य सौर पंप प्रणालीमध्ये ऊर्जा साठवण्यासाठी बॅटरी नसते. पॅनेल थेट सूर्याकडून ऊर्जा घेऊन पंप चालवतात. त्यामुळे रात्री पंप चालवण्यासाठी तुम्हाला खूप महागडा बॅटरी बॅकअपचा सेटअप लावावा लागेल, जो सामान्यतः शेतीसाठी वापरला जात नाही.
आणि म्हणूनच आम्ही नेहमी सांगतो की कोणताही मोठा खर्च करण्यापूर्वी योग्य आणि पूर्ण माहिती घेणं हेच शेतकऱ्याचं सर्वात मोठं आणि खरं साधन आहे. कारण जर तुमच्याकडे योग्य ज्ञान असेल तर तुमची फसवणूक होणार नाही आणि तुमचा पैसा योग्य ठिकाणी लागेल.
तर मित्रांनो, आज आपण पाच एच पी सौर पंपाबद्दलची जवळजवळ सगळी माहिती घेतली. विजेची समस्या आणि वाढतं बिल पाहता सौर ऊर्जा खरोखरच आपल्या शेतीचं भविष्य ठरू शकते, यात शंका नाही. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडली असेल. जर हे विश्लेषण तुम्हाला खरंच आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि सौर पंपाविषयी अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.